कोकणातल्या त्या लहानशा घरात सकाळच्या पहाटेचा उजेड पसरला होता. नारळाच्या झावळ्यांमधून वारा अलगद खेळत होता. अंगणातल्या पाखरांच्या किलबिलाटात दिवसाची सुरुवात झाली होती. आजोबा आणि नातू त्यांच्या जुन्या पोटमाळ्यावर काहीतरी शोधत होते. धुळीचा थर बसलेला आणि हवेत जुन्या काळाचा वास दरवळत होता. नातू आजोबांच्या मागून इकडे तिकडे करत होता. त्याचवेळी नातवाच्या नजरेला कोपऱ्यातील ती जुनी ट्रंक दिसली. नातवाने हळूच हात लावला. धूळ उडाली आणि सूर्यकिरणात ती धूळ चमकली. नातू आश्चर्याने आजोबांना म्हणाला,
आजोबा, बघा ना, इथे काहीतरी आहे.
अरे बाळा, मध्येच कसा हात घालतोस? किती घाण आहे इकडे. सावकाश, तुला काही लागेल तिथे.
नातवाने ट्रंकचं झाकण उघडलं आणि ते उघडताच सोन्यासारखा प्रकाश बाहेर पडला. नातवाला ट्रंकमध्ये त्या प्रकाशात एक सुंदर पुस्तक दिसलं. नातवाने ते पुस्तक उचललं. त्यावर सोनेरी अक्षरं चमकत होती, isapniti. त्याने उत्सुकतेने पहिलं पान उघडलं आणि काय आश्चर्य, त्यात एक नकाशा होता. जंगल, पायवाटा, डोंगर आणि दहा ठिकाणं लाल ठिपक्यांनी दाखवलेली. नातू आनंदी आणि चकित होऊन आजोबांना म्हणाला,
आजोबा, बघा ना हा नकाशा. आपण हा प्रवास करूया का? ह्या नकाशावरच्या प्रत्येक ठिकाणी काहीतरी गोष्ट लपलेली असेल असं वाटतं.
आजोबा थोडे गंभीर होऊन नातवाला म्हणाले,
नको रे बाळा, आपल्याला अजून किती कामं आहेत. इतका वेळ कुठं मिळणार आपल्याला?
आजोबा, प्लीज ना, आपण जाऊयात ना. काय माहीत, हा नकाशा आपल्याला काहीतरी छान दाखवेल.
नातवाच्या त्या हट्टाला आजोबांनी हसत हसत होकार दिला आणि अशा प्रकारे सुरू झाला आजोबा आणि नातवाचा isapnitiचा प्रवास. दहा दिवस, दहा गोष्टी, दहा ठिकाणं. प्रत्येक ठिकाणी दडलेली होती एक शिकवण. दुसऱ्या दिवशी सकाळी नातवाने पाठीवर एक छोटी ट्रेकिंग बॅग घेतली आणि हातात तेच पुस्तक. आजोबा आणि नातू प्रवासाला निघाले. कोकणातल्या शेतांमधून, छोट्याशा पायवाट असणाऱ्या रस्त्यांमधून, तर कधी नदी पार करत घनदाट जंगलामधून. नकाशाला बघत बघत आजोबा आणि नातू प्रवास करत होते. मधून रस्त्याने चालताना नातवाला प्रश्न पडला. त्याने आजोबांना विचारले,
आजोबा, इसॉप कोण होता बरं? तो इतका खास का होता आणि ह्या गोष्टींना isapniti का म्हणतात?
इसॉप हा ग्रीस देशातील एक गुलाम म्हणजेच स्लेव होता. सुमारे अडीच हजार वर्षांपूर्वी म्हणजेच इसवी सन पूर्व सहाशे मध्ये तो अस्तित्वात होता. पण तो फार शहाणा, हुशार आणि विनोदी होता. तो लोकांना राजकारण, नैतिकता आणि जीवनाचे धडे साध्या कथांमधून शिकवायचा. हळूहळू त्याच्या गोष्टी इतक्या प्रसिद्ध झाल्या की लोक त्याला फेबल मास्टर म्हणू लागले. तो जन्मला एक गुलाम म्हणून. त्याच्याकडे ना धन होतं ना स्वातंत्र्य, पण होती बुद्धी आणि गोष्ट सांगायची कला. तो गोष्टी सांगायचा. sasa kasav, कोल्हा कावळा, मुंगी टोळ या सगळ्या गोष्टींनी लोकांना विचार करायला शिकवलं. इसॉप म्हणायचा, माणूस मोठा जन्मानं नाही, विचारानं होतो. हळूहळू इसॉपच्या गोष्टी राजापर्यंत पोहोचल्या. सगळे त्याला म्हणू लागले, हा आहे गोष्टींचा जादूगार. इसॉप एक साधा माणूस होता, पण त्याचं मन मोठं होतं. तो म्हणायचा, प्राणी पण आपल्याला शिकवू शकतात. त्याने सांगितलं, सत्य बोला, मेहनत करा आणि दयाळू राहा. कोणतीही गोष्ट लहान नसते. लहान गोष्टी सुद्धा कधी कधी मोठं आयुष्य घडवतात.
गोष्ट सांगून आजोबा थोडं थांबले. संध्याकाळ होत आली होती. आजोबा आणि नातू एका झाडाखाली बसले होते. नातवाने आजोबांना सांगितले.
म्हणजे ह्या पुस्तकातल्या गोष्टी आपल्याला शिकवतात, बरोबर ना आजोबा?
हो बाळा, प्रत्येक गोष्ट ही एक छोटा आरसा आहे, आपण काय आहोत हे दाखवणार, आणि isapniti म्हणजे तेच आरसं.
अशा रीतीने सुरू झाला त्यांचा प्रवास, दहा दिवस, दहा गोष्टींचा. आणि पहिला दिवस संपला एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर देऊन, isapniti म्हणजे काय? उद्याचा दिवस वेगळा असेल, कारण पुढच्या ठिकाणी त्यांची भेट होणार आहे ससा आणि कासवाशी. तुम्हाला ठाऊक होते का, आपण लहानपणी गोष्टी ऐकायचो त्या कोणी लिहिलेल्या त्या? कशी वाटली तुम्हाला आजची गोष्ट त्या आम्हाला नक्की कळवा. आजोबांच्या गोष्टी लगेच बघण्यासाठी आजोबांच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो नक्की करा. आणि भेटा आम्हाला उद्याच्या गोष्टीत, कारण कधी कधी लहान गोष्टी सुद्धा मोठं आयुष्य घडवतात.